नमस्कार. श्रीकला इंदूला खूपच धमकवत असते. ती म्हणत असते, इंदू तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा तू मला गोपाळपासून लांब करूच शकत नाहीस. तुझी हिंमतच नाही होणार. आणि तसंही गोपाळ माझ्या प्रेमात अगदी बुडून गेलाय. तेव्हा लगेच इंदू बोलते,
श्रीकला विठुरायाची शपथ घेऊन सांगते, नाही ना तुझा खरा चेहरा सर्वांसमोर आणला तर नावाची इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर नाही. तेव्हा श्रीकला हसायला लागते आणि म्हणते, बघ, प्रयत्न करून बघ, कितीही प्रयत्न केलेस ना तरीसुद्धा मी तुला आता सोडणार नाही आहे इंद्रायणी, आता तुझे दिवस भरले. तेव्हा इंदू बोलते, भले भले आले माझे दिवस भरवण्यासाठी, पण त्यांना कसं परतवून लावलंय ना ते तुला नाही माहिती. त्या मोहितराव पाटलाला विचार जाऊन, त्याची काय अवस्था केले ते. अगं गोपाळ आता माझ्यावरती चिडलाय, रागवलाय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कधी ना कधीतरी गोपाळ माझ्याशी नक्कीच बोलेल आणि तेव्हा मात्र मैत्रीच्या नात्याने मी त्याला नक्की समजवेन. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, पुरे, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला इंदू बोलते, काय ना श्रीकला, विषयाला सुरुवात तर तू केलीस, पण संपवायचा कधी हे तू माझ्यावरती सोड. श्रीकला, तुझी वाट तर मी लावणारच. तेवढ्या तिथे व्यंकू महाराज येतात आणि व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं काय झालं, कसली वाट लावणार आहेस तू? त्यावेळेला श्रीकला बोलते, माझी इंद्रायणी ताईंना तर मीच दिसत असते ना. व्यंकू महाराज माफ करा, पण इंद्रायणी ताई मला या घरात बघूच शकत नाहीत, त्यांना मी या घरात आलेलं नकोच आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज इंदूकडे बघत राहतात. त्यावेळेला इंदू काही बोलणार, त्यावेळेला व्यंकू महाराज तिला हात दाखवतात आणि म्हणतात, इंद्रायणी तुला स्पष्टीकरण द्यायची गरजच नाही, कारण तू असा कधी विचारच करू शकत नाहीस आणि जर का तू विचार करत असशील तर काहीतरी कारण नक्कीच असणार. तेव्हा मात्र श्रीकलाला धक्काच बसतो. श्रीकला चांगलीच हादरते आणि स्वतःशीच बोलते, म्हणजे या माणसाचा माझ्यावरती विश्वास नाही तर हा माणूस माझ्यावरती विश्वास नाही ठेवत आहे, माझ्यावरती असं का वागतोय? तेवढ्यात श्रीकला खूपच चिडलेली असते आणि ती लगेच बोलते, व्यंकू महाराज तुम्ही असं का बोललात? व्यंकू महाराज तुम्ही जरा तरी विचार करा ना माझा. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला मी तुझाच विचार करतोय, म्हणून तर तुला सांगतोय ना श्रीकला, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस.
आणि हे सर्व थांबव श्रीकला, नाहीतर एक दिवस स्वतः तोंडावर पडशील. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, व्यंकू महाराज जाऊ देत, तुमचा माझ्यावरती विश्वासच दिसत नाहीये. खरं सांगायचं तर व्यंकू महाराज तुमचा फक्त आणि फक्त या इंदूवरतीच विश्वास आहे आणि तिथेच सगळं संपलं. तेव्हा मात्र श्रीकला खूपच हादरलेली असते. त्याच वेळेला व्यंकू महाराज काही बोलणार तेवढ्या श्रीकला तिथून जात असते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला वाईट वाटून घेऊ नकोस, पण प्लीज समजून घे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, नाही व्यंकू महाराज, समजून घ्यायचा प्रश्नच उद्भवत नाही. मला कळून चुकलंय श्रीकला, काही झालं तरी सुद्धा तू सुधारणार नाहीयेस का? तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, श्रीकला जर का यांना तुझ्यामध्ये काहीतरी खोट दिसत असेल तर नक्कीच तुझं यामध्ये चुकतंय. श्रीकला तुला असं वागायला नको आहे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, आई तुम्हाला सुद्धा असंच वाटतं? आई जरा तरी माझा विचार करा. त्यावेळेला शकुंतलाबाई बोलतात, श्रीकला तुझाच विचार करते म्हणून तर गप्प आहे, नाहीतर कधीच तुला या घरातून बाहेर काढलं असतं.
त्यावेळेला लगेच
श्रीकला मोठ्याने बोलते, ठीक आहे तर तुमचं जर का असं म्हणणं असेल तर मग मी काहीच करू शकत नाही, पण मी एकच सांगेन आई, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. त्यावेळेला शकुंतलाबाई म्हणतात, मला कोणावरती विश्वास ठेवायचाच नाही आहे. मला एक गोष्ट मात्र कळून चुकले की तुम्ही सर्वजण मिळून मुद्दामून हे सर्व करताय. त्यावेळेला इंदू बोलते, श्रीकला बस झालं, शब्दाला शब्द वाढवू नकोस, हा विषयच इथल्या इथे बंद कर आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद केलास तर बरं होईल. त्यावेळेला श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळंच समाप्त झालंय आणि मला तर आता हा विषय वाढवायचाच नाहीये, हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला श्रीकला खूपच चिडते. त्याच वेळेला श्रीकला तिथून रागाने निघून जात असते. तेवढ्या तिथे गोपाळ येतो आणि गोपाळ म्हणतो, काय झालं? तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तू माझा आधी ऐकून घे. त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, गोपाळ तू माझं ऐकणार का हिचं? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, अगं तुझंच तर ऐकणार मी, तू तर बोल तर. तेव्हा श्रीकला बोलते, काय ना इंद्रायणीताईंना मी पसंतच नाही, म्हणून इंद्रायणीताई येता जाता मला काही ना काहीतरी बोलतच असतात. आणि आता तर व्यंकू महाराज आणि आईंना सुद्धा तिने फिरवलंय, त्यामुळे आहे ना मला या घरात यायचंच नाही आहे. गोपाळ माफ कर मला, पण मला या घरात सून म्हणून नाही यायचं, मला तुझ्याशी लग्न करायचं नाही. तेव्हा गोपाळ बोलतो, it's okay, काहीच प्रॉब्लेम नाही, तू येऊ शकतेस. हे ऐकताच श्रीकला बोलते, गोपाळ तुला काहीच नाही वाटत? तेव्हा गोपाळ बोलतो, नाही, कारण इंदू जर का कोणती गोष्ट बोलत असेल तर नक्कीच त्यामागे कारण असेल. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, बघितलंस का, तुला वाटत होतं ना की गोपाळ आणि माझ्यातलं नातं संपलंय, तर ते नातं कधीच संपू शकत नाही, कारण गोपाळला तर पूर्णपणे खात्री आहे की ही इंदू त्याचं वाईट कधीच चिंतणार नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, खात्री नाही, विश्वास आहे. इंदू, भलेही माझं लग्न तुझ्याशी झालं नसेल, पण तू माझं कधीच वाईट चिंतणार नाहीस हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र इंदू खूपच खुश असते आणि मोठ्याने बोलते, खरं सांगू का, आज मला माझा मित्र मिळाल्यासारखा वाटतोय. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, इंदू त्या बाकी सर्व गोष्टी सोड, पण एका गोष्टीचा मात्र विचार कर. इंदू, आता मला तुझ्याशी या विषयावरती काही एक बोलायचं नाही आहे, फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, ह्या श्रीकलाला आपल्याला हद्दपार करायचं आहे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, म्हणजे म्हणजे तुमचं नक्की काय चालू आहे, तुम्ही कसला विचार करताय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला दिवस भरलेत आणि असे दिवस भरलेत की तू स्वतःला सावरूच शकत नाहीस. श्रीकला, तुझ्या आयुष्याची वाट लागली आहे, तू माझ्यावरती विश्वास ठेवलास आणि तिथेच तू संपलीस. त्यावेळेला श्रीकला गोपाळचा गळा आवळायला धावते. त्यावेळेला इंदू श्रीकलाच्या पायात पाय अडकवून जोरात पाडते आणि इंदू मोठ्याने बोलते, गोपाळच्या अंगाला सुद्धा हात लावायचा नाही आहे श्रीकला, मित्र आहे तो माझा आणि प्रत्येक वेळेला त्याच्यावरती जे संकट येईल ना ते संकट परतवून लावण्यासाठी मी त्याच्यासोबतच असेन. अधोक्षज सुद्धा तिथेच उभा असतो. अधोक्षज श्रीकलाला म्हणतो, विश्वास ठेवला होता तुझ्यावरती, पण विश्वासघातकी निघालीस, आता मात्र तुला सोडणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू गोपाळने श्रीकलाला चांगलाच धडा शिकवलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.